मोबाईलचा विळखा मोडून काढत वाचन संस्कृती टिकावी, स्क्रीन टाईम कमी करत प्रत्येक कुटुंबाने वृत्तपत्र वाचन करावे, मुलांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करावी, यासाठी देवळा शहरातून सोमवार दिनांक 8 रोजी साक्षरता दिनानिमित्त जनजागृती फेरी काढण्यात आली. पी.के. आप्पा आहेर पतसंस्थेची संकल्पना व पत्रकारांसह देवळा तालुका सामाजिक कार्यकर्ते यांच्या सक्रिय सहभागातून वर्तमानपत्र वाचा, वाचन संस्कृती टिकवा हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी तशा आशयाची पत्रकेही वाटण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून गावातून फेरी काढत मोबाईल बाजूला ठेवा, वाचन संस्कृती वाढवा अशा व इतर उद्बोधक घोषणा देत वाचनाचे महत्त्व पटवून देणारे फलक दाखवत समाज प्रबोधनपर पत्रकांचं वाटप करण्यात आले. शिवस्मारक येथे या फेरीची सांगता करण्यात आली. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक सुनील आहेर, पत्रकार गोरख निकम, प्राध्यापक RN Shirsat यांनी आपले मनोगत व्यक्त करत वाचनाचे महत्त्व अधोरेखित केले. मोबाईलवर मिळणारी माहिती ही विश्वसनीय असतेच असे नाही, त्यामुळे ज्ञानग्रहण करण्यासाठी प्रत्येक कुटुंबात किमान एक तरी वर्तमानपत्र वाचले जावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. शेवटी वाचन करण्याचा आग्रह करणारी शपथ घेत मोबाईलचा गरजेपुरताच वापर करू याचा पुनरुच्चार करण्यात आला. या जनजागृती फेरीत पतसंस्थेचे संस्थापक सुनील आहेर, व्हाईस चेअरमन किशोर खरोटे, शिवसेनेचे दिनेश अहिरे, संस्थाचालक सचिन जाधव, तुषार आहेर, केशव खैरनार, मनीष शिवदे, प्राध्यापक RN Shirsat, प्राध्यापक BD Khairnar, Bhausaheb Aher, Dinesh Ahire, Swapnil Aher, Dhananjay Borse, Prabhakar Borse, Prashant Nikam, Mayur Aher, Vijay Metkar, Vicky Khaire, Yash Nikam, पत्रकार मोठभाऊ पगार, गोरख निकम, नितीन शेवाळकर, संजय देवरे, महेश सोनकुळे, सोमनाथ जगताप, वैभव पवार, जगदीश निकम, बाबा पवार, परेश शिवदे, समाधान केदारे, वृत्तपत्र वितरक गणेश मेतकर, बाळू मेतकर तसेच रवी गोसावी, बाळासाहेब पगार, मयूर शेके, प्रशांत पगारे, हेमंत देवरे, योगेश अहिरे, समाधान देवरे यांच्यासह नागरिक सहभागी झाले. किशोर खरोटे यांनी आभार मानले.
जागतिक साक्षरता दिन आज आपण सभोवताली पाहतो आहोत की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलेलं आहे की भारतातील प्रत्येक घटक हा साक्षर झालाच पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज हा जो दिवस आहे आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो आहे. आज आपण पाहतो आहोत सर्वत्र मोबाईलने थैमान घातलेलं आहे. एवढंसं 6 महिन्याचं पोरगं असेल त्याच्याकडे मोबाईल दिल्याशिवाय ते गप्प राहत नाही. एवढंच नव्हे तर या मोबाईलच्या वापरामुळे समाजामध्ये अत्यंत वाईट परिणाम होत आहे. मोबाईलच्या वापरामुळे समाज बिघडत चाललेला आहे आणि जी काही तरुण पिढी आहे ही तरुण पिढी मोबाईल वेडी असं म्हटलं तरी चालेल. आणि या मोबाईलच्या वापरामुळे अत्यंत वाईट असे परिणाम आहेत की जे चांगलं आपण घेतलं पाहिजे ते चांगलं न घेता मोबाईलमधनं जेवढं वाईट घेतलं जातं ते अत्यंत खिन्न किंवा अत्यंत वाईट असं आहे. आणि याच्याचमुळे बघा समाजामध्ये दुही निर्माण होत आहे. आणि म्हणून आपल्या बांधवांनी, पत्रकार बांधवांनी आणि त्याच पद्धतीने गोटूबाबा असतील किंवा किशोरजी खरोटे असतील यांनी हा जो काही स्तुत्य उपक्रम केलेला आहे की समाजामध्ये, गावामध्ये मोबाईल वापर हा कमी झाला पाहिजे, वाचन संस्कृती वाढली पाहिजे. कारण वाचाल तर वाचाल, वाचन संस्कृती टिकेल तर मला वाटतं आपली खऱ्या अर्थाने जी संस्कृती आहे ही टिकणार आहे. आणि याचाच हा एक भाग म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी गावातनं रॅली काढलेली आहे आणि ह्या रॅलीचा आज ना उद्या चांगला असा हा जो एक चांगला असा एक पद्धतीचा परिणाम आपल्याला जाणवेल. आणि खऱ्या अर्थाने आयोजकांनी हे जे काही काम केलेलं आहे त्यानिमित्ताने आलेले सर्व पत्रकार बांधव, पत्रकार संघाचे अध्यक्ष, सर्व पत्रकार संघटना, आदरणीय गोटू आबा, आदरणीय दिनूभाऊ, आदरणीय सर्व सर्व मान्यवर या ठिकाणी आलात. पत्रकार संघाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आपण हा जो काही उत्तुंग असा प्रोग्राम केलेला आहे याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साक्षरता दिनाचे औचित्य साधून देवळा तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आणि पी.के.आप्पा पतसंस्थेचे संचालक मंडळ यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे स्वातंत्र्य भारताला मिळाल्यानंतर प्रचंड मोठी निरक्षरता या देशामध्ये होती. त्यावेळच्या सरकारांनी मोठ्या प्रमाणात साक्षरता अभियान राबवून चांगल्यापैकी साक्षरता त्या ठिकाणी वाढवलेली आहे. आज रोजी नुसते नागरिक साक्षर होऊन उपयोग नाही, तर ते काय वाचतात, कोणतं साहित्य वाचतात, कोणाच्या कथा वाचतात, कोणाचा इतिहास वाचतात, हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि त्या मोबाईल मार्फत मोठ्या प्रमाणामध्ये माहिती आपल्यापर्यंत येत आहे. ती माहिती बरोबर आहे का चुकीची आहे याची शहानिशा त्या ठिकाणी होत नाही आणि ज्या लोकांना फारसं त्यातलं माहीत नाही ते लोक ही माहिती खरीच आहे असे समजून ते इतरत्र त्या ठिकाणी फॉरवर्ड करतात. या कालखंडामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाने आणि सोशल माध्यमांनी पूर्णपणे ताबा घेतलेला आहे. अशा कठीण काळात सुद्धा वर्तमानपत्रांनी त्यांची जबाबदारी अत्यंत प्रभावीपणे निभावणे सुरू ठेवलेले आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आजच्या ह्या उपक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांना असं आव्हान करतो की वर्तमानपत्र हे जे प्रसार माध्यम आहे, या माध्यमाचं महत्त्व त्या ठिकाणी फार मोठं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया त्या ठिकाणी असेल, TV सारख्या मीडिया त्या ठिकाणी आहे किंवा आकाशवाणी किंवा त्या ठिकाणी विविध त्या ठिकाणी जी माध्यमं आहेत, त्याची आणि वर्तमानपत्राची तुलना होऊ शकत नाही. वर्तमानपत्राची माहिती ही अतिशय अधिकृत त्या ठिकाणी असते, ती आपण आपल्या सोयीने केव्हाही त्या ठिकाणी वाचू शकतो. आणि म्हणून सगळ्यांना मी असं आवाहन करतो की आपण वर्तमानपत्र वाचन जरूर त्या ठिकाणी करावं. आज सुद्धा लोकसत्ता, सकाळ आणि विविध वर्तमानपत्रे त्या ठिकाणी जे त्यांनी अत्यंत कठीण काळामध्ये त्यांचं निपक्षपातीपणा टिकवून ठेवलेला आहे. आणि आपण बघतो, अनेक बातम्या TV चॅनलला त्या ठिकाणी दिसतात, पण त्या बातम्या त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी वर्तमानपत्रामधून ज्या ऐकायला मिळतात, त्या बातम्या TV चॅनलला आपल्याला दिसत नाही. वर्तमानपत्रामधून खरी माहिती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येते. संपादकीय पान असेल, त्यानंतर विविध त्या ठिकाणी ज्याला म्हणतो आपण विश्लेषणात्मक त्या ठिकाणी ज्या बातम्या असतील, त्या आपण ऐकणं वाचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मी पुनश्च एकदा या कार्यक्रम आयोजकांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना आव्हान करतो की वर्तमानपत्राचं वाचन नियमित करा. त्या वाचनातून व्यक्तिमत्व विकास त्या ठिकाणी होतो, सुजाण नागरिक त्या ठिकाणी घडतात आणि कुणीही काही माहिती चुकीची दिली तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, ती माहिती आपण पडताळून पाहतो. आणि म्हणून सुजाण नागरिक घडवण्याकरता वर्तमानपत्राचं महत्त्व अतिशय मोठं आहे. त्याचं आपण वाचन नियमित करावं. जरी आपण ऑनलाईन पद्धतीने वर्तमानपत्र वाचत असू तरी त्याचं अधिकृतपणे आपण सबस्क्रिप्शन घेतलं पाहिजे आणि त्यातून त्याचं आपण वाचन करून समृद्ध नागरिक घडवले पाहिजे, असं आवाहन या ठिकाणी करून मी थांबतो. पुनश्च एकदा आयोजकांना धन्यवाद देतो.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्या उक्तीला स्मरून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, आजपासून आपण एक अशी शपथ घेऊया की मी माझ्या कुटुंबात लहान थोर असतील, पत्नी असेल, कुटुंब असेल, यांना वर्तमानपत्र उपलब्ध करून देईल. पण ते वाचलं किंवा नाही वाचलं त्याची सायंकाळी थोडीशी शहानिशा करेल. खरंच जर आपल्याला कुठे सामाजिक काम किंवा राजकीय घडामोडी बघायच्या असतील, फक्त सोशल मीडियावर अवलंबून न राहता शहानिशा करण्यासाठी सरांनी सांगितलं, अधिकृत प्रमाणे वर्तमानपत्र वाचलं पाहिजे, तर ते नक्कीच खरं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी एक शपथ घेऊ समारोपाच्या वेळी आणि आपण सगळ्यांनी शपथ घेतल्यानंतर ती अंगीकृत करू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.